नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत फक्त 1 रुपया भरून तुम्हाला सरकारकडून 8820 रुपयाची संसार उपयोगी भांड्यांची किट दिली जाते. या किटमध्ये 17 प्रकारचे 30 भांडे असतात. राज्य सरकारच्या माध्यमातून सलग 2 वर्ष या मोफत भांडे किट वाटप केल्या जाणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील या संसार उपयोगी भांडे किटचा लाभ घ्यायचा असेल तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. तर मित्रांनो, नक्की या योजनेचा लाभ कसा घेता येईल, यासाठी नोंदणी कुठे करावी लागेल, कागदपत्र कोणती लागतील, या संदर्भात संपूर्ण माहिती एकदम सोप्या भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून येईल आणि फक्त 1 रुपया भरून तुम्हाला या योजनेमध्ये सहभागी होता येईल. तसेच राज्य सरकारच्या बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या विविध योजनांचा लाभ सुद्धा तुम्हाला घेता येईल. तसेच मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या मोफत भांडे किटचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा बांधकाम कामगारांना जी भांड्यांची किट वाटप केले जाणार आहे त्या संदर्भातला GR आपण समजून घेऊयात. मित्रांनो, पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृह उपयोगी वस्तुसंच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, या GR मध्ये स्पष्ट अशी माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तुसंच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेच्या अटी शर्ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्याची नोंदणी सक्रिय आहे असे बांधकाम कामगार या योजनेचे लाभार्थी राहतील. म्हणजेच मित्रांनो, ज्या बांधकाम कामगाराची नोंद सध्या सक्रिय आहे त्याच बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तुसंचाचा लाभ दिला जाणार आहे. 2 नंबरची अट पहा, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंद सक्रिय आहे यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त म्हणजेच जिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ तसेच सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तुसंच पुरवण्यात येतील. आता मित्रांनो, तो विहित नमुन्यातील अर्ज कसा आहे याच्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्ही थंबनेल पाहू शकता, अशा पद्धतीची थंबनेल त्या व्हिडिओची आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा.
आता मित्रांनो, कोणकोणत्या वस्तूंचा या भांडे संचामध्ये समावेश आहे या ठिकाणी पहा. मित्रांनो, यामध्ये एकूण 17 प्रकारच्या 30 वस्तू आहेत. पहिला आहे ताट, 4 नग आहेत, वाट्यांचे 8 नग आहेत, पाण्याचे ग्लास 4 नग आहेत, पातेले 3 प्रकारचे आहेत, पातेले झाकणासह 14 इंची, 16 इंची आणि 18 इंची अशा पद्धतीचे 3 नग पातेल्याचे आहेत. त्यानंतर भात वाटपाचा मोठा चमचा, वरण वाटपाचा मोठा चमचा, पाण्याचा 2 लिटरचा जग, तसेच मित्रांनो मसाला डब्बा हा 7 भागाचा असणार आहे. झाकणासह डब्बा सुद्धा या भांडे किटमध्ये समाविष्ट असणार आहे. 14 इंची, 16 इंची आणि 18 इंची असे 3 प्रकारचे झाकणासह डब्बे या भांडे किटमध्ये असणार आहेत. त्यानंतर परात 1 नग, 5 लिटरचा स्टेनलेस स्टीलचा प्रेशर कुकर यामध्ये असणार आहे. तसेच स्टीलची कढाई, मोठी स्टीलची टाकी झाकणासह आणि वगराळासह. मित्रांनो, पिण्याच्या पाण्यासाठी जी मोठी स्टीलची टाकी असते ती स्टीलची टाकी सुद्धा या भांडे किटमध्ये समाविष्ट असणार आहे. आता मित्रांनो, या GR मध्ये स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे, ज्या बांधकाम कामगारांची नोंद सक्रिय आहे अशा बांधकाम कामगारांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार सुद्धा नसाल तरी सुद्धा तुम्हाला बांधकाम कामगार योजनेमध्ये सहभागी होऊन या भांडे किटचा लाभ कशा पद्धतीने घेता येईल याच्याबद्दलची थोडक्यात माहिती पहा. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी करावी लागणार आहे. याची नोंदणी करण्यासाठी mahabocw.in या पोर्टलवरती तुम्हाला यावं लागणार आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुमची नोंद करू शकता. मात्र तुमच्याकडे आवश्यक ते कागदपत्र तयार असले पाहिजेत. मित्रांनो, यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत पहा. मित्रांनो, सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमच्याकडे तुम्ही 3 महिने बांधकाम कामगार असल्याचा पुरावा लागणार आहे. 3 महिने बांधकाम कामगारामध्ये काम केलं असल्याचा पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर 3 महिने बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं असेल तर तुमच्या कॉन्ट्रॅक्टरकडून तुम्ही हे 3 महिने काम केल्याचं प्रमाणपत्र सहजपणे मिळवू शकता. आणि जर तुम्ही कधी काम केलेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या ग्रामसेवककडून, तुमच्या ग्रामपंचायतमधून किंवा नगरपालिकेमधून 3 महिने काम केल्याचं प्रमाणपत्र मिळवू शकता. त्यानंतर तुमचा एक पासपोर्ट आकाराचा फोटो आणि आधार कार्ड आणि तुमच्या आधार कार्डसोबत मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, तेव्हा तुम्हाला या पोर्टलवरती तुमची नोंदणी करता येईल. मित्रांनो, तुमच्याकडे जर हे संपूर्ण डॉक्युमेंट तयार असतील तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशा पद्धतीने हा अर्ज भरायचा याच्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी नक्कीच उपलब्ध करून देईल. मित्रांनो, तुमची नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत तुमचं स्मार्ट कार्ड तयार करून दिलं जाईल आणि त्या स्मार्ट कार्डच्या मदतीने तुम्ही विहित नमुन्यातील अर्ज भरून या मोफत भांडे किट योजनेचा लाभ अगदी सहजपणे घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.